आपण आज खव्याची पोळी करत आहोत. खमंग अशी लुसलुशीत खव्याची पोळी आहे. तिच्यावर आपण गावठी तूप टाकलेलं आहे. चला तर मित्रांनो, आपण खवा घेऊया. थोडीशी साखर कढईमध्ये गावठी तूप टाकून घ्यायचे आहे, जेणेकरून खवा कढईला चिटकणार नाही. खवा फ्रीजमध्ये असल्यामुळे तो पूर्ण असा घट्ट झालेला आहे. साखर टाकून आपण खवा वितळून घेत आहोत. दोघींचं मिश्रण आता पातळ झालेलं आहे. अशा प्रकारे आपण मंद आचेवरती, मंद गॅसवरती खवा गरम करत आहोत. मी ही रेसिपी पहिल्यांदाच ट्राय करत आहे आणि मी ती आज नाश्त्यासाठी सकाळी केलेली आहे. मिश्रण पूर्ण पातळ झालेलं आहे. आता ते पूर्ण असं पुरणपोळीसारखं घट्ट करायचं आहे. पुरणाला जसं आपण वापरतो तसं खव्याचं पुरण करायचं आहे.
पप्पाला म्हण मला पाणी आण हो. मला पाणी आणायला सांग.
हळूहळू मिश्रण घट्ट झाले. मंद आचेवरतीच मी गरम केलेले आहे. बघा कसा खवा लालबुंद असा भाजलेला दिसतोय. मी ही खवा पोळी पहिल्यांदी पंढरपूरला ब्रेकफास्टसाठी खाल्लेली आहे. आता आपलं पोळ्यांचं पीठ घ्यायचं आहे, चपात्यांचं पीठ. त्यामध्ये हे सारण भरायचं आहे, खवा सारण. माझ्याकडून थोडंसं गोड झालेली आहे, तुम्ही तुमच्याप्रमाणे साखर ॲड करा. आणि एकदम हळूवार लाटायचे आहे, जेणेकरून खवा बाहेर येणार नाही. माझ्याकडून काही थोडंफार चुकलं असेल तर प्लीज मला सांगा. मी पण ही पहिल्यांदाच ट्राय केलेली आहे. एकदम हळूवार लाटायचे आहे, कारण खवा बाहेर येण्याचे चान्सेस असतात. माझ्याकडून पण थोडा आलेला दिसतोय.